हाय गाईज, तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज अ, आमच्याकडे कलकीचा संका नकटा आला आहे, संकासूर पण आला आहे कोलतारचा. पण अ, आता जातोय नकट्याला धावडवायला. तर अ, सगळी पोरं जमलीत. ही बघा, इकडे सगळी पोरं आहेत बापूच्या दुकानाशी. काय काय जण धावडवून पण आलेत आणि काय काय जण अ, असे, म्हणजे आम्ही आत्ता जातो आहोत. आमच्या ग्रुपचा तुम्हाला फोटो दाखवता, आयमाऊली ग्रुप, आणि व्हॉट्सअपला त्याचं नाव दारू फक्त आपली. नाचा लवकर. हा, ह्यो आमचा सौरभ दा, ह्यो आमचा टॉमी, ह्यो मला सपोर्ट करणार हो. गायज, आत्ता आलोय होमावर आणि जरा डिस्कस चालू होता की नकट्याला धावडवायला जायचा की अ, कोलताच्या संकासुरांना. तर अ, आत्ता डिस्कस झाला जरा की पहिला नकटा धावडवते की नाही बघूया, मग अ, संकासूर धावडवायला जायचा आहे. त्याने जर नकट्याने धावडवला तरच अ, नकट्या धावडवायचा, नाही तर संकासुराला. ही आमची आईमाऊली गँग, ही बघा. हाय गाय, हे लवकर.
हाय गाईज.
हे हे बघा, हे असे आज तुम्हाला सगळा आज कुठल्या व्लॉगला स्किप होणार नाही, आज पूर्ण व्लॉग दिसेल. हा गँग बघा, गँग गाय, सगळे एका टी शर्ट वर सगळे. ते बघा, कुठनं जायचं तो डिस्कस करू शकत नाही. ही आमची गँग आहे आणि आमच्या गँगचं नाव म्हटल्यावर दारू फक्त आपली. ही एकदम फेमस गँग आहे. पैसे सुट्टे नाही आहेत, हे बघा, पाचशे पाचशेचे नोटा आहेत. हे दाखव रे, पैसे दाखवा, कोणचे आहेत. नको पैसे दाखवाय लास्ट.
धर धर धर.
हा हे बघ, हर्षी हर्षी बरेच आहेत.
थांब थांब, येत नाही, येत येत नाही, येत नाही.
दाखव दाखव दाखव. येत नाही आता काय बोलणार. या चाललाव त्यांच्याजवळ पैसे सुट्टे वगैरे मागताव, कारण एवढे पाच पाचशे नोटा द्या कोणशी नाही आहेत. आणि पाच पाचशे नोटा दिला की दो नक पंधीच्या नकट्याला राहणार नाही. कलकीचा नकटा आमच्याकडे लॉकडाऊन पडल्यापासून आला नव्हता आणि तेव्हापासून आता येते. आता दोन हजार पंचवीस चालू आहे. हा बघा इकडे हे आमचे पांडू काका, हे बघा, हे सुद्धा आमचे नकटा घालतात हे.
हा, तुला आता काय झाला?
हा हा, हे बघा, हे बघा.
तुला आता काय झाला? काय झाला काय तुला? काय झाला तुला?
हा या या, येऊन दे, येऊन दे, नकटा घाला, येऊन दे.
तुला काय झाला? काय झाला काय तुला?
हे बघा, आजच्या आमला नकटा घातल्यावर धावडवतात. आता पण धावडव, पैसे नाही आहेत.
चल मला पैसे दे, तू मला पैसे दे. नाही दिले तर मला काय पण कर,
सुट्टे द्या. काय हे बघा, मला पकडला, आता धावडवत होते.
तू मला पैसे दे, तू मला पैसे दे, चल मला पैसे दे की ना सांग.
दाखव, देतो थांबा, देतो थांबा. हे बघ, ब्लॉग मध्ये तुम्ही दिसणार आहात. हा पैसे देतो थांबा.
दिसू दे, दिसू दे.
बघा काय का शंभर रुपये दे, शंभर रुपये गेले लवकर.
हा हा, तू मला काय करायचं आहे तू?
नकटा नाही घातला तरी पण.
हा, तू मला काय करायचं ना?
हे बघा नकटा इकडे, नकटा इकडे आहे.
हा,
दाख.
पैसे सुट्टे द्या, सुट्टे. एक परंपरा आहे, धावडून झाल्यावर कोणता पण एक राऊंड झाल्यावर आपले असे सगळे पैसे देतात आणि धावडवतात. हे बघा, तर एक फोटो काढूया त्यांच्यासोबत. हा बघा, नवीन नवीन माणूस बघलाय म्हणून तसा करतोय, नवीन काहीतरी बघतोय. हे बघा, आपला कळकीचा नकटा भरपूर वर्षाने आपल्याकडे येतोय. तर तन्मय दादा आपला आता आत्ताच्या एका फोटोमध्ये नव्हता तो, त्या नवीन नवीन फोटोमध्ये नवीन नक्की दिसेल. गायज, आत्ता आमचा पंदिरचा नकटा जिथे वस्ती करतो तिकडे आव आणि आत्ता चाललोय संकासुराला धावडवायला. तन्मय थोडा घरी थांबला होता, पैसे सुट्ट्या नव्हते, घ सुट्ट्या आणायला गेला होता. माय मायरा जवळ हे बघा दहा हजार रुपये सुट्ट्या मागतात. हे बघा, माहू भेटली माहू, गॉगल बिगल लावून. पवन, आपण संकासुर धावडे जातात, काय बोलशील? काय पवन काय नाही बोलशील का तू? बघ लागते जाम. आजच्या व्लॉगमध्ये आमची भाषा थोडी जास्त असेल, कारण इकडे गावाला आल्यावर शुद्ध भाषा ही आठवत नाही, कारण समोरचा जसा माणूस बोलते तसाच मी पण बोलतो. चालूच ठेव, चालूच ठेव. आता बघा संकासुर आले तिकडे आहेत, हे बघा इकडे संकासुर आहेत. आणि मला बोलत होता की दरवर्षी मी पुढ्यात असतो, आज धाव नको बोलत होता, पण हात पाठी पाठी आहे. इकडे बघ, इकडे बघ, चेहरा लपवतोय, पण आमचा सौरभ दा धावडवणार जा म्हणते. गावलंच कितींदा पण एकदा गावले, एकदा. तू कितींदा गावलंस? जोरात बोल, आवाज नाही गेलो मला, आवाज नाही गेलो विचार व्हिडिओला. हे मंदार आपलं गावलं असेल. हा धावड्या चल म्हणते काय, धावडून वगैरे जरा झाला आहे. आणि हे बघा मित्र भेटले, सगळे मित्र परिवार आहेत. हाय करा, हाय करा.
बघा पुढचो कॅमेरा का गेलोय आहे काय बॅक साईडने करतेस तो.
हा बघा, हे यांना माहितीच नाही बॅक कॅमेरा जास्त पॉवरफुल असतो. आज का आता बोलणार. हे बघा आपला शुभम किती किती वेळा गावला? चार वेळा गावलोय, पण सांगते तीन वेळा.
आता विठोबाच्या मंदिरात आहे, बाकी जरा रेस्ट घ्यायला गेलेत. हे बघा माझ्या मागे विठोबाचं मंदिर आहे. घे.
दिसतच नाही.
पप्पी दे. अरे पप्पी दे, अरे तू दे.
ए हायनला हायनला बाजूला कर बारकनला.
आ.
ए हायनला बारकनला बाजूला.
तर गाय आत्ता आहे वरवटकरवाडीत प्रेमच्या घरी आणि आता चाललोय घरी. बोललो बात करूया. ते बोलतात की आज रात्रीपर्यंत घेणार आहेत आणि उद्या भाटीत जाणार आहेत. त्यांना थांबवायचा प्रयत्न आहे, ते काय करतात ते बघूया, मग तुम्हाला सांगतो. हे बघा इकडे बघा काय बोलतात. बोल, लाईक करा बोलतोय. ब्लॉग पण बघायचं असेल तर प्लीज लाईक करा. चला बाय बाय, भेटतो आता घरी. हाय गाईज, आता जरा धावडून वगैरे घरी आलोय आणि आमच्याकडे खेली म्हणून येतात, असे दरवर्षी येतात. आता कुठले आलेत आई, कुठले आलेत? माते गुरुदरचे आलेत. आपल्या धनिता मावशीकडे साईडलाच आपल्या वस्तीला असतात ते, दरवर्षी असतात, एक दिवस असतात. तर ते आता आमच्या बाहेर आलेत, ते तुम्हाला दाखवतो. मामाकडे आलोय, खेली आलोय, इकडे चालू आहे आणि कळकीचा नकटा बाहेर नसतोय ते तुम्हाला दाखवतो आणि थोडं जर पाया पडत तो पण दाखवतो तुम्हाला. जोरात नाचा.
आमच्यावर काय संकट. हाय गाईज, आता तुम्हाला पाठी काहीतरी वेगळा दिसत असेल तर अचानक आमचा दाभोळला जायचा प्लॅन झाला. पवन, मी, हर्ष आणि पाठीमागे गाड्या पण आहेत. तर आत्ता जातो दाभोळला, काय काम आहे तर मला पण नीट माहिती नाही. हे बोलले की दाभोळला जायचं आहे, तर चाललोय आता दाभोळला. चला मग दाभोळला गेल्यावर भेटतो. गाईज आत्ता आलोय दाभोळला चायनीजच्या दुकानात. इकडे नको करू तिकडे नको करू करतात, पण मला व्लॉग कंटिन्यू करायचा आहे म्हणून मी व्लॉग काढतोय. इकडे बघ बघा, आमची भाषा जाम फेमस आहे. एक व्लॉग असा बनेल आत्ता शिमग्याच्या दिवसात की त्या दिवशी फक्त आमची भाषा बोलू. आल्यापासून सुरुवात झाली लगेच, आमच्या यायची टाइम वाट पण नाही बघत कोण. तर भेटतो सगळ्या खाल्ल्यावर. काय घेतलं आपण? Schezwan rice, Schezwan fry, Schezwan fried rice घेतलेला आहे आणि चटणी म्हणजे एवढी घेतलेली आहे, काय कोण खाणार नाही तरी पण तेवढी घेतलेली आहे. तर मग भेटतो सगळ्या खाल्ल्यावर वगैरे. अजून काय करतो ते. तर आज आलो होतो चायनीज खायला, बाकी काय काम नाही दाभोळला. हे मला न सांगता आले आणि मला बोलवले म्हणून मी आलो. चला मग भेटतो सगळ्या खाल्ल्यावर. खाऊन वगैरे झालं आणि हे बघा चायनीजच्या दुकानात चायनीज बनवते सूप. ह्या सूपचं नाव काय?
Canada.
Canada soup. हम्म. तर आत्ताच खाऊन निघाला. इकडे गाड्या काढायचं काम झालं आहे. तर आता जातोय घरी, काय काम नाही अजून. खास आलो होतो चायनीज खायला, घरी गेल्यावर भेटतो. Bye bye. Guys आता
अमित सर बॅटिंग ट्रॅक वरती समोर असतील धनाचा राज.
कॉमेंट्री तुम्हाला आवाज येत असेल. आलोय धारवाडीत मॅची बघायला दहा तारखेपासून, म्हणजे आजपासून नाईटच्या मॅच चालू होत्या, ते बघायला आलोय.
धन मात्र
तुम्हाला थोडी मॅच दाखवतो. इकडे बघ ग्राउंड बघ, ग्राउंड
हे याच्यानंतर आपल्या पोरांचे
पूर्ण जाली वगैरे लावलेली आहे. आणि ह्यानंतर आमची माऊली टीमची मॅच आहे, तुम्हाला दाखवतो. इकडे आपला वेदू, त्यामधला बॉलर आपला एक नंबर.
नाही चिन्मय जा.